You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon तालुक्याच्या बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे वय वर्ष 70 हे या मंदिराची गेल्या 15 वर्षापासून साफसफाई करत होते. दिनांक 26 जानेवारी रोजीपासून ते बेपत्ता झाल्याने तेथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलिसात दहातोंडे हे बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल केली होती. दरम्यान दिनांक 30 जानेवारी रोजी सायंकाळच्या वेळेस मंदिराशेजारी जवळ सडलेल्या परिस्थितीत वास येत असल्याने विहिरीत पाहिले असता धड नसलेले मुंडके सडलेल्या अवस्थेत दिसून आले. दरम्यान श्वान पथकाच्या माध्यमातून याच विहिरीपासून काही अंतरावर असणाऱ्या दुसऱ्या एका कोरड्या विहिरीत या मृतदेहाचे धड सापडले. पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्याने ही घटना नेमकी बळी की हत्या या प्रकरणाची परिसरात जोरदार चर्चेला उधाण आलंय. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.